काल नागपूर जिल्ह्यामध्ये आणि त्यातल्या त्यात माझ्या मतदारसंघामध्ये काल सोलर इंडस्ट्री जी आहे त्या सोलर इंडस्ट्रीमध्ये एक्सप्लोजन होऊन नऊ अतिशय दुर्दैवी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेत. फार मोठं एक्सप्लोजन त्या ठिकाणी झालं आणि या ठिकाणी अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात 3-4 हजार आमच्या भागातले मजदूर त्या निमित्त आहे, कामगार त्या ठिकाणी आहे आणि एक प्रकारचं भीतीचं वातावरण त्या निमित्तानं त्या ठिकाणी आहे. काल ही दुर्दैवी घटना झाली. आज अशी परिस्थिती आहे की त्यांची बॉडी सुद्धा मिळू शकत नाही, लहान लहान तुकडे त्या निमित्तानं झालेले आहेत. आणि त्या तिथल्या मजुरांशी मी जेव्हा बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं त्यांची पिळवणूक मॅनेजमेंटकडनं केली जाते, रविवार असताना सुद्धा घरी जाऊन त्यांना जबरदस्तीने कामाला लावण्यात येतं आणि कामाला आले नाही रविवार तर त्यांना नोकरीतून काढण्यात येतं. अशा पद्धतीने त्यांची पिळवणूक चालू आहे. याकडे सरकारने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि ज्या पद्धतीनं हे 9 जे आमच्या मतदारसंघातील लोक मृत्युमुखी पडलेत त्यांना राज्य शासनाने 5 लाख रुपये जाहीर केलेले आहे, पण त्या कंपनीने 50 लाख रुपये प्रति व्यक्ती त्या सोलर कंपनीने जाहीर करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येकाच्या घरामध्ये एक एक एकाला नोकरी सुद्धा या कंपनीने दिली पाहिजे. आज हा प्रश्न मी विधानसभेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या मतदारसंघातील सुद्धा हा प्रश्न असून सुद्धा मला विधानसभेमध्ये बोलू दिलं नाही. याच्यामुळे आम्ही सर्वांनी सभात्याग त्यांनी आज सभात्याग त्या निमित्तानं या विषयावर आम्ही केलेला आहे. नागपुर डिस्ट्रिक्ट में जो सोलार इंडस्ट्री है, जहां जहां पे डिफेंस के लिए एक्सप्लोजिव तैयार होते हैं, वहां पे कल एक दुर्घटना हुई. 9 व्यक्ति का उसमें 9 व्यक्ति मृत्युमुखी हो गए, उनकी जान गई. और जिस हिसाब से मुआवजा उनको दिया गया है, राज्य शासन ने सिर्फ 5 लाख रुपए दिए और कंपनी जो सोलर कंपनी है, बहुत बड़ी कंपनी है, उन्होंने सिर्फ प्रति व्यक्ति 20 लाख रुपया देने का घोषणा कल की है. हमारी मांग है कि सोलर कंपनी ने हर एक आदमी को जो मृत्युमुखी गिरा है, प्रति व्यक्ति 50 लाख रुपए कंपनी ने देना चाहिए.
और जिस हिसाब से वहां पे जो मजदूर है, वहां पे इतवार को भी उनको जबरदस्ती काम में लगाया जाता है। इस प्रकार की काफी वहां पे मैनेजमेंट के खिलाफ में तकरार है। उसके बारे में भी राज्य शासन ने ध्यान देना चाहिए। और ये सवाल जब मैंने विधानसभा में उठाने की कोशिश की तो हमको वहां पे बोलने नहीं दिया गया। अध्यक्ष साहब ने हमको परमिशन नहीं दी करके हमने इस विषय के ऊपर सभा त्याग किया है। असं आहे, ही घटना तुम्ही सांगितलं, या वर्षातली ही तिसरी घटना आहे. आता 2 महिन्यापूर्वी एक इसम तशाच मृत्युमुखी पडला, त्याच्या पहिले सुद्धा अशा घटना झाल्या. वारंवार अशा ज्या घटना घडतात त्याच्यावर सोलर कंपनीने सुद्धा व्यवस्थित कशा पद्धतीने अशा पद्धतीच्या घटना घडू नये यासाठी काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी राज्य शासनाने त्यांच्यावर काहीतरी नियम लागू केले पाहिजे. एक्सप्लोजिव्ह डिपार्टमेंट आहेत राज्य शासन, केंद्र शासनाचं, त्यांनी त्यांना नियमावली करून दिली पाहिजे की या या पद्धतीने तुम्ही या सर्व गोष्टी हाताळल्या पाहिजे, जेणेकरून पुढील काळामध्ये अशा घटना होऊ नये आणि दुर्दैवी लोक मृत्युमुखी पडू नये, या दृष्टीनं कंपनीने सुद्धा पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. आता एक्सपर्ट्स त्या एक्सप्लोजिव्ह डिपार्टमेंटचे आलेले आहेत, ते संपूर्ण पाहणी करतील आणि आपला रिपोर्ट देतील. पण सोलर कंपनीमध्ये काम करणारे जे कामगार आहेत ते कामगार सोलर कंपनीच्या मॅनेजमेंटवर अतिशय नाराज आहे. त्यांची पिळवणूक त्या सोलर कंपनीमध्ये केली जाते अशी त्यांची तक्रार आहे. या बाबतीत मी काल अतिशय त्या ठिकाणी आक्रोश होता. त्या सर्व कामगारांना सांगितलं, हे संपूर्ण प्रकरण थोडं 3-4, 4-5 दिवस गेल्यानंतर मॅनेजमेंट आणि कामगार आणि जे जिल्हाधिकारी आहे, बाकी अधिकारी आहेत, त्यांच्याबरोबर आपली एक बैठक धरून जे जे आपले प्रश्न आहेत ते प्रश्न मॅनेजमेंट समोर मांडण्यासाठी एक बैठक त्या निमित्तानं आयोजित करण्यात येईल, अशा पद्धतीचे सुद्धा मी काल आश्वासन कामगारांना दिलेलं आहे. त्या पद्धतीची बैठक लवकरात लवकर आयोजित करण्यात येईल.